कमेंट दिसनात का भावांनो बहिणींनो? मला कमेंट येईनात. कमेंट, कमेंट कुठं गेले? तुम्ही कमेंट टाकताय का? दिसत नाही काय? लाईक करा ये, म्हणजे मला समजेल की तुम्ही कमेंट टाकायलात पण कमेंट दिसेनात. लाईक करा भावांनो बहिणींनो, म्हणजे मला समजेल ना की तुम्ही कमेंट टाकताय पण कमेंट येत नाही. दिसत नाही राव मला.
दुसऱ्या फोनने बघावं लागेल. आले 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 आले. हाय हाय सगळ्यांना. ताई, एवढ्या उशिरा का करता? चाय पिते, चाय चाय. या चहा प्यायला, चहा प्यायला या चहा. Good morning, good morning. तुम्हाला प्यायची चहा? कोणाकोणाला चहा प्यायची? जल जल चहा प्यायची त्यांनी दिल टाका नाही तर फुल टाका गुलाबाचं. येऊ का खरंच? या या या, चहा प्या. मस्तपैकी चहा करते मी तुम्हाला अद्रक टाकून, ते पण छान. खरंच. लाईक कोण करणार आहे? लाईक लाईक करा, लाईक, एक एक लाईक. चहा करते, थांबा. झोप आली, झोप नाही येत आहे. गॅस सुरू करते, गॅस. दाजी उठते, दाजी मला आणते, म्हणून हळूहळू बोलायला. गॅस सुरू करते. चाय करते.
काय म्हणताय? आहे का नाही मी आहे का ना आहे का ओळखताय? कोण ताई? मी नाही ओळखलं तुम्हाला. कोण ताई तुम्ही मला सांगा. कोण ताई तुम्ही सांगा मला प्लीज, कोण आहात तुम्ही नेमके? मी नाही ओळखलं, सॉरी. हो, मला चाय प्यायचा आहे. या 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 चहा प्यायला या. मी चहाच करत आहे, या सगळ्या चहा प्यायला. हाय हाय. ज्याला ज्याला चहा प्यायचा त्याने गुलाबाचं फुल टाकावे, नाही तर चहा भेटणार नाही आहे. ज्याला ज्याला प्यायचं आहे त्याने. काय बनवलं इथं? चाय बनवते चाय. अच्छा, रवी रवी दादाला चहा प्यायचा आहे. Okay okay okay. बाकी जणांना नाही, फक्त रवी दादाला, कारण की त्यांनी गुलाबाचं फुल टाकलेलं आहे म्हणा, त्याच्यामुळे त्यांना चहा आहे. मला चाय गुलाबाचं फुल टाका मग. गुलाबाचं फुल पण टाकता येणार आता. काय अवघड आहे राव. एवढं काय मला माहीत नाही ताई. खूप लोक येतात लाईव्हला, त्याच्यामुळे एवढं काय माहिती नाही बरं का तुम्ही कोण आहात काय आहात. सगळेच येतात माझ्या लाईव्हला. आता कधी कधी 1000 पब्लिक येते, कधी 800 येते, पण कंटिन्यू नाही राहता, म्हणजे थोडी राहते समजा 10-15 मिनटासाठी. म्हणजे तर जेवणचा टाईम आहे माझा. अमेरिकेचं. अच्छा, ओके, तुम्ही अमेरिकेचे आहात. किती वाजलेत? ओ my God, USला आहेत का तुम्ही? Okay, US. किती वाजलेत आता हे? मग तुम्ही अमेरिकेत आहात का? आता किती वाजलेत अमेरिकेमध्ये आणि सकाळचे का दुपारचे ते पण सांगा.
काय म्हणते? दोन दोन वाजलेत काय दुपारचे? आता पण चहा घेता येते. हो, काय करणार, सवय सवय खूप वाईट असते. सवय खूप वाईट असते रे बाबा. आता काय चहा घेता तरी. मला मराठीत जास्त टाईप करता येत नाही. काय वाटत नाही, तुम्ही इंग्लिशमध्ये टाका, मला इंग्लिश वाचता येते की. इंग्लिश वाचता येते मला, तुम्ही इंग्लिश टाका, काय बात नाही. कुकर चुलीवर ठू ठू. कुकर कुठे दिसलं तुम्हाला? हा, हे इथं ना, कुठे कुकर आहे का ती चुलीवर ठू ठू झालाय. चुलीवर नाही का मी मटण वजडी शिजू घालत नाही का, त्याच्यामुळे झालाय ताई. साखर कमी, ओके. या सगळ्या जाई भावना. रात्रीचे आता 12:30 12:45 व्हायला नाही, मला झोप नाही येते. साखर कमीच खाते मी तशी, मला नाही आवडत जास्त साखर. तर सगळेजणांनी या चहा प्यायला. मी चहा वेगळा केला आहे आज, साखर वरून टाकली कारण की एकच कप करायचा होता ना. थोडं दूध आणि पत्ती उकळून घेतले, साखर वरून टाकली.
चहा घेतल्यावर तर लवकर येत नाही झोप. हो ना, ते एक आहे ना ताई. चहा घेतल्यावर तर झोप येतच नाही. बरोबर बरोबर. काय करणार आता आता शेवटी. मस्त मस्त. हो, तुमच्याकडे पण आहे असं शेप कप कप. थंडी एवढी झाली ना, बापरे. तुम्ही बसा तशीच आता. मी पिली चाय. आता काय झोप येत नाही. काय झाले माहिती आहे का, मी मग अशी याला गेलते हळदी कुंकाला आमच्या म्हणजे रिश्त्यातले होते, त्यांच्याकडे गेलते मी हळदी कुंकाला. त्याच्या इकडे मी चाय पिली, काळी चाय. आणि तेव्हापासून मला झोपच आहे ना. म्हणजे मला एक तर संध्याकाळच्या चहा पिली ना 7-7:30 वाजता, तर मला झोप येत नाही. मग मी 7:30 वाजता चाय पिलेली, मला कसलं झोप येते, झोपच नाही आहे ना. म्हणजे ताई, जय भीम ताई. हम्म. Okay okay. म्हणून असं झालंय ना की मला झोपच आहे ना आता. जायफळ जर असतं ना, हो मग काय करू, मग जातं जागच राहते, काय सांगू तुम्हाला होय. आणि जायफळ जर असताना तर जायफळ टाकला असता मी थोडा खिसून त्याच्यामध्ये जायफळ, तर झोप येते माणसाला. दुधामध्ये जायफळ टाकून प्यायचं, झोप लागते. पण आता जायफळ पण नाही माझ्याकडे आता सध्या. दिसाय देखणी लय राहू चिकनी, दिसाय देखणी लय राहू चिकनी, शेजारची ही सकू. दाबून मग चिकू. मी पण चहा करतो, करा करा. टोपीवाला धोतरवाला भैया हा लुंगीवाला दाबून बघतोय चिकू.
बापरे, सगळेजण झोपलेत, मीच उमजे आहे रे बाप्पा. तुम्ही का उमजेत होय? तुम्हाला पण झोप नाहीत काय? आणू का जायफळ? आणा की, चांगलं होईल. आणा आणा. एक मिनिट हं. गोधडी आणते मी. आले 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 आले. मला पण झोप येत नाही. ऐक, मला पण येत नाही हो झोप. मी तर रातभर जागी असते बापा. काय सांगू तुम्हाला, टेन्शन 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 आहे. झोप नाहीत भान बिन. खरी गोष्ट सांगते, ज्या माणसाला टेन्शन असते का त्या माणसाला झोप नाही येते. खरंच सांगते तुम्हाला, हो की नाही? ऐक. बापरे बाप, येऊ का मग? कशाला येतो? माईपाशी झोप ना तुझी गपचूप. ये बोटा बोटाने बिंद खातो आता. आता फुकणी न प्यायलाय.